रेसचे को डायरेक्टर खर्शीकरजी, मिसेस वैशाली टंगसाळेजी आणि
रन 2025 ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो सेवा पंधरवडा राज्यात आणि देशात साजरा होतोय, त्याचाच एक भाग म्हणून नशामुक्ती हे जे ब्रीदवाक्य आपल्याला मोदीजींनी दिलंय, त्याच्यावरची ही मॅरेथॉन आज उत्साहामध्ये पार पडली आहे. अतिशय सुंदर नियोजन सुनील काटकर तात्या आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी केले. भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्यातले सगळेच, सातारा शहर, जिल्हा आणि सगळेच पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सगळ्यांनी आपापला सहभाग, आपापला जे काही सहकार्य आहे ते दिल्यामुळं ही रन यशस्वी झाली. मी सर्व स्पर्धकांचं मनापासून अभिनंदन करतो. जे या रेसमध्ये ज्यांचं बक्षीस मिळणार आहे त्यांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यांनी नशामुक्तीचं जे आपल्याला या रेसमधनं किंवा या मॅरेथॉनमधनं जे एक मोदीजींनी एक आपल्याला मार्ग दाखवला आहे, तो मार्ग सगळ्यांनी अवलंबावा ही एक सूचना या निमित्तानं करतो. परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ज्या नेतृत्वाकडून सेवा आणि समर्पण या गोष्टी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता शिकला, त्या मोदीजींचा वाढदिवस आज सेवा पंधरवडा म्हणून साजरा होतो. आणि त्या सेवा पंधरवड्यामध्ये देशामध्ये विविध सामाजिक उपक्रम होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून युवकांच्या मध्ये नशामुक्तीची प्रेरणा या निमित्तानं यावी म्हणून आयोजित होतोय. आणि आज सातारा शहरामध्ये प्रचंड उत्साहात हजारो स्पर्धकांच्या उपस्थितीमध्ये नमो रन 2000 पार पडतंय. आयोजकांनी खास करून सुनील तात्या, चिन्मयजी, त्यांचे सगळे सहकारी, अतुल बाबा, आपले सगळे सहकारी, सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हे युवा रन यशस्वी करण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. मला वाटते यातून एक नशामुक्तीचा संदेश सातारा शहर आणि सातारा जिल्ह्यामध्ये जाईल.
आणि सगळे युवक या निमित्तानं एकत्र येऊन सेवा आणि समर्पण या भूमिकेतून समाजासाठी काम करतील अशा पद्धतीच्या अपेक्षा या निमित्तानं आपण सगळेजण ठेवूया. पुन्हा एकदा या स्पर्धेच्या निमित्तानं सहभागी झालेल्या सगळ्या स्पर्धकांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांनी या स्पर्धेमध्ये यश मिळवलंय त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो.
मध्ये सहभागी होतील. आपलं स्वागत आहे.
शीतलजींनी बेअरफूट रन केलेला आहे आणि केवळ 21 मिनिटं, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 5 किलोमीटरच्या रनला 20-21 मिनिटात त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. 17 मिनिटामध्ये 5 किलोमीटरचा रन त्यांनी कंप्लीट केलेला आहे. 3000 रुपये ट्रॉफी आणि इतर सर्व बक्षिसांनी आजचा रन कंप्लीट केलेला आहे. 5000 रुपये ट्रॉफी आणि सर्व बक्षिसांचे मानकरी अभिषेक चैतन्य रुपाची, चैतन्य नंबर 5821 30 सेकंदाच्या अनइमॅजिनेबल टायमिंग मध्ये.
या स्पर्धेतला सर्वोत्तम स्पर्धकाचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, अभिनंदन करूया. भारतीय जनता पार्टीचे.
आभार मानून, उपस्थितांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.